MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
माऊलीच्या पालखीचं नेत्रदीपक रिंगण आणि बंधुभेट, संतांच्या पालख्यांचा पंढरपूर तालुक्यात प्रवेश. आषाढ शुक्ल अष्टमीला तोंडले येथून सोहळा निघाल्यावर वाटेत सोपान काकांच्या पालखीची व माऊलींच्या पालखीची बंधुभेट माळशिरस तालुक्याच्या हद्दीत झाली. दुपारच्या भोजनानंतर टप्पा इथं माऊलींचा पालखी सोहळा विसावतो. याच वेळेस सोपान काकांचा पालखी सोहळा शेजारून पुढे जातो. सोपान काकाचा रथ माऊलींच्या रथाशेजारी आल्यावर थोडा वेळ थांबतो. यावेळी दोन्ही संस्थांकडून परस्परांना नारळ प्रसाद दिला जातो. तत्पूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे ठाकूरबुवा समाधी इथं नेत्रदीपक गोल रिंगण संपन्न झाले. माऊलीची पालखी वेळापूर येथून प्रस्थान झाल्यानंतर ठाकूरबुवा समाधी या ठिकाणी पालखी पोहोचली. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा माऊली माऊली टाळ मृदंगाचा जयघोष करत रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पार पडल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. काही वेळातच माळशिरस तालुक्याच्या हद्दीत ज्येष्ठ बंधू सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखीची भेट झाली. या दोन पालख्या एकमेकांना भेटल्या. यावेळी उपस्थित भाविकांनी विठ्ठल विठ्ठलचा जयघोष केला. माऊलीच्या पालखी विश्वस्तांनी सोपानदेव यांच्या मानकरी यांना मानाचा नारळ प्रसाद दिला. बंधुभेटीचा भावपूर्ण सोहळा पाहून भाविक सुखावले. पुढे माऊलीची पालखी भंडी शेगाव इथं मुक्कामी पोहोचली. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीनं बोरगाव पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी पालखीतील सर्व भाविक धावले. तुका म्हणे धावा आहे पंढरीत विसावा या अभंगाप्रमाणे भाविकांनी धावा केला आणि पालखी पिराची कुरोली इथं मुक्कामी पोहोचली. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पंढरपूर तालुक्यात आगमन झाले. या पालख्यांचं पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी स्वागत केले.